मित्रांनो, तुम्हाला जर कोणी म्हटलं स्टेजवर उभे राहून चार शब्द बोला, तर तुम्ही काय म्हणता? नाही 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 नाही, मला बोलता येत नाही, नाही नाही नाही, नको नको. का नको? कारण चार चौघात स्टेजवर उभे राहून बोलण्याची भीती वाटते, अंग थरथर कापायला लागतं, चक्कर आल्यासारखे वाटते, अचानक डोक्यात अनेक प्रकारचे विचार घुमायला लागतात. ज्यावेळेस तुम्ही माईकजवळ जाता त्यावेळेस शब्द सुचत नाहीत. एवढंच काय, समोर बसलेला आपल्याच ओळखीचा मित्र, त्याचं नाव लक्षात येत नाही लवकर, घशाला कोरडी पडल्यासारखं होतं. असंच ना, म्हणूनच आपण बोलत नाहीत ना. हो, खरं आहे, प्रत्येक व्यक्तीसोबत असंच होतं. मग तो अब्राहम लिंकन असेल, नरेंद्रजी मोदी असतील, बानगुडे पाटील असतील, कोणताही वक्ता घ्या, तो ज्यावेळेस पहिल्यांदा बोलत असतो ना, त्यावेळेस पहिल्यांदा पहिल्यांदा त्याला असंच होत असतं. माझ्यासोबत सुद्धा अनेक वेळा असंच झालेलं आहे. त्यावर मात कशी करायची, तर मुद्द्याचं घेऊया. डेल कार्नेगी सांगतात, जर का एखादी स्त्री अथवा पुरुष आहे आणि त्याचा जर का मुलगा हरवला, तर ती ज्या आत्मीयतेने त्या समूहासमोर बोलते, त्या मुलाचं वर्णन सांगते, वय सांगते आणि आकांताने लोकांना सांगते की माझ्या मुलाला शोधून द्या, तो मुलगा, तो माणूस, ती बाई कोणी असो, ज्या प्रकारे आपलं दुःख मांडतं त्या दुःखामध्ये आपल्याला समूहाची भीती राहत नाही. तसंच जर का आपल्यासोबत काही दुःख प्रसंग असतील, भावनिक प्रसंग जे आपल्याला माहिती आहेत, ते प्रसंग जर आपल्या आपण चार चौघात किंवा दहा वीस लोकांमध्ये चर्चा क्षेत्रात आपण जर मांडण्याचा प्रयत्न करू लागलो, बोलत राहू लागलो आणि ते दुःखाचे प्रसंग सांगायला सहज सोपं असतं, तर त्या ठिकाणाहून आपली स्टेज भीती हळूहळू कमी व्हायला लागते. किंवा लेखक साळुंके सांगतात, तुमच्यासमोर अनेक श्रोते बसलेले आहेत, पण ते श्रोते सर्व अनभिज्ञ आहेत की तुम्ही काय बोलणार आहात आणि तुम्ही जे बोलणार आहात ना ते त्यांनी कधीही ऐकलेलं नाही आणि तुम्ही जे बोलणार आहात तेच योग्य आहे, त्यांच्या मनाला पटलेलं आहे, असं मनात गृहीत धरूनच बोलायचं. म्हणजे समजा की तुमच्यासमोर दहा वर्षाच्या आतील मुलं बसलेले आहेत आणि त्यांच्यासमोर तुम्हाला बोलायचे, तुमचे विचार मांडायचे, त्यावेळेस तुम्ही तुमच्या मनामध्ये भीती निर्माण होईल का? नाही ना. लहान मुलांसमोर बोलायला काय भीती निर्माण होईल? तसंच तुमच्यासमोर बसलेले श्रोते एकतर हे अनभिज्ञ आहेत, त्यांना काहीही कळणार नाही किंवा कळत नाही, आणि अथवा ते लहान आहेत, त्यांच्यासमोर तुम्ही आता बिनधास्त बोला, तुमचे विचार मांडा. हे डोक्यामध्ये इमॅजिन करायचे थोडंसं अवघड आहे. असं जर तुम्ही बोललात तर तेव्हासुद्धा तुमच्या स्टेजची भीती कमी होईल. आणि माझं तर मत आहे, चुकलं तर चुकू द्या, लोकांना काय म्हणायचे ते म्हणू द्या, लोक काय नाव ठेवायचे तर ठेवू द्या, लोक काहीही बोलत नसतात, प्रत्येकाला माहिती असतं, पण तुम्ही तुमचे प्रयत्न सोडू नका, बोलत राहा. जेव्हा जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा तेव्हा बोलत राहा. संत तुकाराम महाराज म्हणतात ना, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. तुम्ही प्रयत्न करत राहणार ना, एक दिवस तुम्ही उत्तम वक्ता, उत्तम भाषण करता, तुमचे विचार तुम्ही उत्तम प्रकारे समोरच्याला मांडून, याची मला खात्री आहे. धन्यवाद.